हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवणतर्फे शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर फ्रेंड्स, सध्या आपण आपल्या चॅनलवरती दररोज एक उपवास स्पेशल रेसिपी पाहत आहोत आणि आजची जी आपली उपवास स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे भोपळ्याचे थालीपीठ. तर हे जे उपवासाच्या भोपळ्याचे थालीपीठ आहे ते खायला देखील टेस्टी लागते, त्याचबरोबर ते बनवायलाही अगदी म्हणजे अगदी सोपे आहे. तर फ्रेंड्स, या नवरात्रीमध्ये उपवासासाठी तुम्हीही अशा प्रकारचे थालीपीठ नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी जो उपवासाचा मोठा भोपळा असतो त्याला कट करून घेतलेला आहे. याच्या ज्या आपल्याला पाठीमागच्या साली आहेत त्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि या भोपळ्याला आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. तर आता इथे मी भोपळ्याला एकदम बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. यामध्ये आता मी एक वाटी भगरचे पीठ घालणार आहे. आपण नवरात्रीमध्ये भाकरी बनवण्यासाठी जे भगरचे पीठ वापरतो ते पीठ आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे चवीपुरते मीठ घालायचं आहे. एक अर्धा चमचा आपण इथे जिरे घालायचे आहेत. त्याचबरोबर दोन चमचे बारीक वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी इथे बारीक वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता, परंतु हिरव्या मिरचीने खूप छान टेस्ट येते. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला फक्त या भोपळ्यामध्येच हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा थोडा देखील वापर करायचा नाही, कारण की भोपळ्यामध्ये खूप पाणी असतं आणि त्यामध्येच आपण हे पीठ पूर्णपणे मळून घ्यायचं आहे. तर इथे आता तुम्हाला जर पीठ खूप पातळ वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं भगरचं पीठ ॲड करू शकता. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, याला आपल्याला भिजत ठेवायचं नाही, तर लगेच आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक गोल प्लॅस्टिकचा कागद कट करून घेतलेला आहे. या कागदाला तेल किंवा तूप लावून व्यवस्थितपणे ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. सर्व कडेपर्यंत तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे मळून घेतलेलं पीठ आहे त्याचा एक गोळा घेऊन त्याला गोल करून अशा प्रकारे या कागदावरती ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे हाताला थोडंसं तेल लावून व्यवस्थितपणे कडेपर्यंत पसरून घ्यायचं आहे. हे जे भगरच्या पिठाचे आणि भोपळ्याचे थालीपीठ आहे ते अशा प्रकारे कागदावरच बनवायचे आहे, कारण की भगरचे पीठ हे खूप नाजूक असते आणि त्याला अशा प्रकारे कागदावर बनवले तरच ते व्यवस्थित होणार आहे. तर इथे अशा प्रकारे मी त्याला प्लास्टिकवरती पूर्णपणे पसरून घेऊन सेंटरला एक छोटंसं छिद्र केलेलं आहे. तर आता याला आपण भाजून घ्यायचं आहे. इथे मी तव्यावरती तेल टाकून त्या तव्याला व्यवस्थितपणे ग्रीस करून घेतलेलं आहे. तेल सर्व बाजूंना व्यवस्थितपणे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे तयार केलेले थालीपीठ आहे ते आपल्याला प्लास्टिकसहित या तव्यावरती घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला ह्याच्यावरचे जे प्लास्टिक कागद आहे ते अशा प्रकारे हळूच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर थालीपीठच्या सर्व बाजूंनी देखील तेल सोडायचं आहे आणि आपण जे सेंटरला छोटंसं होल केलेलं आहे त्यामध्ये देखील तेल सोडायचं आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही थालीपीठ खूप छान लागतील. त्यानंतर आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला याला उलटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या थालीपीठला किती छान आणि सुंदर असा कलर आलेला आहे. तर सेम अशाच प्रकारे आपल्याला दोन्ही साईडने खरपूस लाल रंगावरती आपले थालीपीठ भाजून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, हे जे भोपळ्याचे थालीपीठ आहे ते गरमागरम खाल्ले तर खूपच छान लागते. तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करून पहा. तर आता इथे भोपळ्याचे थालीपीठ दोन्ही साईडने छान भाजून रेडी झालेले आहे. याला आता आपल्याला सर्विंग डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि सेम अशाच प्रकारे आपण राहिलेले दुसरे थालीपीठ देखील बनवून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, यापूर्वीच्या उपवास स्पेशल व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला भोपळ्याची भाजी आणि भोपळ्याचा हलवा कसा बनवायचा त्याची देखील रेसिपी दाखवलेली आहे. तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते देखील व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर उपवास स्पेशल खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, त्याची देखील लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्ही ते, ते देखील व्हिडिओज आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि या नवरात्रीमध्ये तुम्ही खूप साऱ्या उपवास स्पेशल रेसिपीज नक्की ट्राय करून पहा. तर आता इथे आपले दुसरे देखील थालीपीठ बनवून रेडी झालेले आहे. अशा प्रकारे आपले इथे उपवासाचे भोपळ्याचे थालीपीठ रेडी आहे. तर हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही दहीसोबत किंवा उपवासाच्या खोबऱ्याच्या नारळाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असेच खूप सारे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील लवकरात लवकर करून घ्या. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.